पूर्णा सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज बांधवांनी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला पूर्णा तालुक्यातील ग्रामीण भागातील सकल मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मुंबई येथे 29 ऑगस्ट रोजी रवाना होण्यासाठी पूर्णा तालुक्यातून 27 तारखेला रवाना होण्याच्या सूचना या बैठकीमध्ये सकल मराठा समाज बांधवांना देण्यात आल्या व निवेदनामध्ये शिंदे समितीकडे कुणबी समाजाच्या नोंदी निजाम गॅझेटमध्ये हैदराबाद येथील रेकॉर्डमध्ये शोधण्यासाठी वारंवार निवेदन देऊन नोंदी शोधण्याबाबत प्रशासन उदासीन आहे. यासाठी 14 तारखेला उपोषणाचा इशारा देण्यात आला असून अद्याप तीव्र हालचाली नसल्यामुळे हे निवेदन पूर्णा नायब तहसीलदार प्रशांत थारकर व भूमी अभिलेख व शिरडकर यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना सकल मराठा समाज बांधव उपस्थित होता.
कुणबी नोंद शोधण्यासाठी आपल्याला 6 महिन्याची शिंदे समितीला जी वाढ मिळालेली आहे, तर त्याद्वारे पूर्णा तालुक्यातील कुणबी सर्व नोंदी शोधण्यासाठी हा भाग निजामकालीन असल्याकारणाने हैदराबाद येथील दप्तरामध्ये ह्याची शोध घेण्यासाठी आम्ही आज पूर्णा तालुक्याच्या वतीनं जवळपास 30 ते 50 गावच्या लोकांनी येऊन निवेदन दिलेलं आहे. आमची प्रशासनास अशी विनंती आहे की आमचा हा निजामकालीन जिल्हा असल्यामुळे, निजामकालीन भागामध्ये आम्ही राहत असल्याने आमच्या सर्वांची कुणबी अशी नोंद ही हैदराबाद संस्थानामध्ये नोंद केलेली आहे. तर आपल्या प्रशासकीय लेवलला आपण त्याचे प्रयत्न करून आपली एक टीम पाठवून शिंदे समितीने हे काम करावं. वारंवार शिंदे समितीला मुदतवाढ मिळत आहे, पण नेमकं आमचा रेकॉर्ड शोधण्याचं काम शिंदे समिती करीत आहेत का, यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार, माननीय नायब तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. प्रशासनास आम्ही असं कळवू इच्छितो की हा लढा अधिक तीव्र करण्यापासून तीव्र करण्याची आमची इच्छा नाही, तरी प्रशासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढून आमच्या पूर्णा तालुक्यातील नोंदी हैदराबाद येथून तसेच म्हैसा या ठिकाणी देखील निजामकालीन रेकॉर्ड होते तिथं, तसंच उदगीर तालुक्यामधील मुधोळ या गावी देखील आहे. या तिन्हीची आम्ही मागणी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.